आता बुलेटिनच्या सुरुवातीला जी बातमी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ती पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्याच कपाळावर हात माराल. उत्तर प्रदेशमध्ये पंतप्रधान आवास योजनेचा पहिला हप्ता मिळताच अकरा महिला आपल्या पतीला सोडून प्रियकरासोबत पळून गेलेल्या आहेत. उत्तर प्रदेशच्या महाराजगंज येथील धक्कादायक घटना आहे. या घटनेमुळे आता पळून गेलेल्या महिलांच्या पतीनं दुसऱ्या हप्त्यावर बंदी घालण्याची मागणी केल्याचं कळतंय. प्रशासनाने आता या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. महाराजगंज जिल्ह्यात नऊ गावातील अकरा महिलांनी पंतप्रधान आवास योजनेचा पहिला हप्ता घेऊन आपल्या पतींना सोडून प्रियकरांसह पळ काढलाय. त्याचवेळी पत्नीच्या पळून जाणाऱ्या पतींसमोर दोन समस्या उभ्या राहिलेल्या आहेत. अद्याप बांधकाम सुरू झालं नसल्यानं त्यांना जिल्हा नागरी विकास यंत्रणेकडून नोटीस पाठवण्यात येणार आहे. दुसरी समस्या म्हणजे विभागाकडून वसुलीची भीती. आता असं केल्यास काय करावं हे पीडित पतींना समजत नसल्यानं सर्व पीडित पतींनी जिल्हा प्रशासनाला त्यांच्या खात्यावर दुसरा हप्ता न पाठवण्याची विनंती केली आहे.